Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. राहता तालुक्यातील कोराळे गावामध्ये चोवीस जून रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास गणपत संभाजी कोळगे, वयवर्ष ऐंशी, यांना त्यांचा मुलगा अनिल गणपत कोळगे, वयवर्ष त्रेपन्न, याने शेतजमीन त्याच्या नावावर करून देण्याच्या कारणावरून ते राहत असलेल्या घराच्या शेजारी असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये लाकडी काठीने व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून खून केला होता. या प्रकरणी राहता पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सोपान काकड हे करत होते. सदर गुन्ह्यातील फरार आरोपी अनिल गणपत कोळगे, वयवर्ष त्रेपन्न, राहणार कोराळे, तालुका राहता, हा गुन्हा केल्यापासून फरार होता. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून दहा मिनिटाच्या सुमारास आरोपी हा अस्तगाव फाटा इथं येणार असल्याची गोपनीय बातमीदाराकडून पोलीस नाईक विनोद गंभीरे यांना मिळाली. त्यांनी सदरची माहिती पोलीस निरीक्षक सोपान काकडे यांना देताच त्यांनी तात्काळ पोलीस नाईक गंभीरे व पोलीस कॉन्स्टेबल शिंदे यांना सदर ठिकाणी पाठवले. त्या ठिकाणी अंमलदार यांनी इथं जाऊन सापळा लावून बसले असता काही वेळाने आरोपी तिथं पायी चालत आला. त्यास हटकताच तो पळू लागल्याचं पोलीस पथकांनी ताब्यात घेतले व त्यास पोलीस ठाण्यात आणले. पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास केला असता त्यानं गुन्हा केल्याचं कबूल केलंय. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, श्रीरामपूर विभाग, श्रीरामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वामन, शिर्डी विभाग शिर्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सोपान काकड, पोलीस उपनिरीक्षक Kamalakar Chaudhari, police head constable Vishal Pandore, Shrikant Narode, police Naik Vinod Gambhire, police constable Sambhaji Shinde यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.